हॅलो फ्रेंड्स, Vaishnavi Fashion Designer मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची डायरेक्टली कापडावर कटिंग कशी करायची. तर बघा, इथे मी काही मापं लिहून घेतलेली आहे आणि पीस हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू ही माझ्याकडच्या साईडने आहे आणि खाली एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. कापड खालीवर आहे त्यामुळे बघा अशा प्रकारे मी पट्टीच्या साहाय्याने इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. लक्षात घ्या, इथे आपण जी कटिंग करत आहोत ती आहे विदाऊट क्रॉसपट्टीवाला 4 टक्स. तर बघा, अशा प्रकारे आपण एक सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि आता बंद बाजूकडून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची 14 आहे, त्यामध्ये 1 इंच मार्जिन अशी टोटल उंची आपली 15 इंच आहे. बघा, आता मी बंद बाजूकडून 15 इंच उंची ही टाकून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने टेप सरळ ठेवून 15 इंचला मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आपला छातीचा चौथा भाग हा 10 आहे आणि त्यामध्ये 2 इंच मार्जिन असं टोटल 12ला आपण ही घडी टाकून घेणार आहोत. तर बघा, 12ला मी इथे मार्किंग केलेली आहे. सुट्ट्या बाजूकडूनही आपल्याला 15 इंच उंची टाकून घ्यायची आहे आणि एक बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा, ते पॉईंट मी असे जॉईन करून घेत आहे आणि वरच्या साईडनेही आपल्याला 12 इंचाची घडी ही टाकायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तेही जॉईन करून घेत आहे आणि एक बॉक्स इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. तर बघा, आता आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी. गळा रुंदी ही 2.5 इंच घेतलेली आहे आणि त्यापुढे 3 इंचाची शोल्डर पट्टी, म्हणजे टोटल शोल्डर आपलं हे 5.5 इंच एवढं आहे आणि त्या 5.5 इंचाच्या खाली 40 साईजसाठी आपण 6 इंचचा मोंढा घेत असतो. तर बघा, मी 6 इंचाचा मोंढा इथे घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला सुट्ट्या बाजूकडूनही 6 इंचला मार्किंग करून घ्यायची आहे, कारण आता हा आपण बॉक्स ड्रॉ करणार आहोत तो सरळ यावा यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मी इथे एक बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मोंढ्याला आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा, हा जो पार्ट आहे तो बॅक पार्ट आहे, त्यासाठी बॅक पार्टचा मोंढा आपण हा 1.5 इंचावर घेत असतो. तर बघा, 1.5 इंचावर मी मार्किंग केली आणि याचा एक सेंटर काढून घेतला.
6 इंचाचा मोंढा आहे म्हणजे सेंटर हा 3 इंचाचा निघणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मोंढ्याला गोलाकार हा देऊन घेतलेला आहे. आता मोंढ्याचा आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला गळ्याला आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा गळ्याला आकार देण्यासाठी आता हा आहे मागचा गळा. मागचा गळा आपला 8 इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन अशा प्रकारे आपल्याला 8.5 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मागचा गळा हा साधा सिंपल गोलाकारच आहे, तर त्यासाठी आपण इथे अशा पद्धतीने एक बॉक्स ड्रॉ करून घेत आहे. म्हणजे खालच्या साईडने पण आपल्याला 2.5 इंचच गळारुंदी ही घ्यायची आहे. आणि बघा तिरकस असं 1 इंचावर आपण मार्किंग केली आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला आता गोलाकार हा देऊन घ्यायचा आहे. तर बघा बॅक पार्टचा आपला हा मागचा गळा जो आहे तो आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि बघा आता आपल्याला हा जो बॅक पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा खालच्या साईडने मी कटिंगला सुरुवात करत आहे. अशा पद्धतीने तो मी कट करून घेत आहे. बघा अतिशय सावकाश कटिंग करायची आहे, कापड हलू द्यायचं नाही, म्हणजे कटिंग ही आपली व्यवस्थित झाली पाहिजे. जर कटिंग परफेक्ट झाली तर स्टिचिंग ही परफेक्ट होते. तर बघा अशा पद्धतीने मी थोडं थोडं करत कटिंग ही करून घेत आहे अतिशय सावकाशपणे. कापड हलू द्यायचं नाही. 4 टक्स ब्लाऊजची कापडावर कटिंग ही खूप सोपी आहे. आपण डायरेक्टली कापडावरही कटिंग करू शकतो, यासाठी आपल्याला पेपर कटिंगचीही गरज नसते. पण जर नवीन असेल तर आपल्याला पेपर कटिंग ही करावी लागते. बघा अशा पद्धतीने आपण आता मोंडाही कट करून घेतलेला आहे. बॅक पार्ट कट केल्यानंतर आता बघा आपल्याला फ्रंट पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा त्यासाठी आता मी इथे कापड <clears throat> व्यवस्थित करून घेत आहे. आणि बघा सुट्ट्या बाजूकडून कापड हे खालीवर आहे, त्यासाठी मी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि खालच्या साईडनी आपल्याला खालच्या साईडनीही एक लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि खालच्या साईडनी आपल्याला अर्धा इंच मार्जिन हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण हा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि 4 टक्स ब्लाऊजमध्ये खालच्या साईडनी जो टक्स असतो त्या टक्ससाठी आपल्याला हे मार्जिन हवं असतं, त्यासाठी मी खालच्या साईडनी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आणि बघा आता उंची ही आपली 15 इंच होती, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन आपण घेतलं म्हणजे 15.5 इंच उंची आणि अडीच इंचाची गळा रुंदी, 3 इंचाची शोल्डर पट्टी, असं टोटल शोल्डर आपण 5.5 इंच घेतलेलं आहे. तर बघा अशी मार्किंग मी करून घेतली आहे आणि मोंढा हा 6 इंचाचा आहे. तर बघा पुढचा मोंढा आहे तर तो 1 इंचातून हा जाणार आहे. मी असं एक बॉक्स ड्रॉ करून घेते आता, म्हणजे मोंढा ड्रॉ करून घेते आणि बघा त्याचं सेंटर काढते. 6 इंचाचा मोंढा आहे म्हणजे त्याचं सेंटर हे 3 येणार आहे आणि सेंटरपासून थोडंसं आपल्याला आतल्या साईडनी ते घ्यायचं आहे आणि परत त्या लाईन शोल्डर पट्टीची जी लाईन आहे त्याला मोंढ्याच्या लाईनला आपल्याला ती मिक्स करायची आहे. बघा अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला पुढच्या मोंढ्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी दुसरा चॉक इथे यूज केला आहे जेणेकरून ते हायलाईट होईल. आता बघा आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे, म्हणजे गळ्यातला आकार द्यायचा आहे. गळा रुंदी ही 2.5 आहे आणि पुढचा गळा हा 6 आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं 6.5ला मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे बॉक्स. आणि बघा इथे 1 इंचाला मार्किंग करून आपण अशा पद्धतीने गोलाकार हा देऊन घेणार आहोत. पुढचा गळा हा गोलच आहे. आता बघा आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे, तर आधी आपण खालचा टक्स टाकून घेणार आहोत, तर तो 4 इंचावर आपण घेणार आहोत. तर त्याच्यावरतीही 4 इंचावर आणि त्या 4 इंचाच्या वरती थोडं आपण अर्धा इंचला मार्किंग करून घेणार आहोत. तर तो जो पॉईंट आहे तो आपल्याला बाकी टक्स टाकण्यासाठी मदत होणार आहे त्याची. बघा प्रत्येक टक्समध्ये 1.5 इंच अंतर हे आपल्याला घ्यायचं आहे. खालचा जो टक्स आहे तर तो 4 इंचाचा आहे, तर त्यासाठी आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन घेतलेला आहे. आणि हा जो बंद बाजूकडून आपण जो टक्स घेणार आहोत तर तो पाव पाव इंचाचा अंतर आहे. आणि बघा सुट्ट्या बाजूकडून जो टक्स आहे तर तो 4.5 इंच त्याची उंची आहे आणि त्या 4.5मधून 1 इंच खाली जाऊन आपल्याला त्या 1 इंचापासून असा पॉईंट इथे जॉईन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्येही पाव पाव इंच अंतर ठेवायचं आहे आणि ते बघा अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. आणि बघा मोंड्यातून जो टक्स जाणार आहे तोही आपल्याला पाव पाव इंच मार्जिन घेऊनच अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. आणि बघा हे जे 4 टक्स आहे तर या चारही टक्समध्ये 1.5-1.5 इंचाचं मार्जिन आपण इथे घेतलेलं आहे. त्यासाठीच आपण तो पॉईंट 4 इंचाच्या वरती अर्धा इंचाचा पॉईंट घेतला होता. आणि बघा अशा पद्धतीने आता आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. बघा मोंढ्याची साईड, मोंढ्याकडून आपल्याला 1 इंचातून अशी कटिंग करून घ्यायची आहे आणि गळ्याच्या साईडनेही कटिंग करायची आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा आता आपले हे जे टक्स आहेत तर त्याचा सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे, तर त्याला असे कट देऊन घ्यायचे आहेत जेणेकरून खालच्या पार्टलाही आपले टक्स हे म्हणजे परफेक्ट यावं यासाठी. बघा आता हा पार्ट असा सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती हा पार्ट असा पालथा घालायचा आहे आणि तो असा सरळ करून टॅप करायचा आहे त्याच्यावरती, म्हणजे जे आपले टक्स आहेत ते खालच्या पार्टवरही उमटतील. आणि ते मी आता डार्क करून घेत आहे टक्स. बघा अशा पद्धतीने आता आपण ते सेंटर कट केले होते त्यामुळे आपले टक्स हे तिरके जाणार नाही, बरोबर त्यावरच ते परफेक्ट येणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण सगळे टक्स हे डार्क करून घेणार आहोत, म्हणजे जे फेंट आहे ते डार्क करत आहोत. अशा पद्धतीने बघा आपली ही कटिंग झालेली आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.